Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नगरपरिषद प्रशासनाचे मुख्य अधिकारी जळगाव यांनी भाजी बाजारातील अडते व्यापारी यांना दिलेल्या गळेवटे, फेरीवाले, रेगडीवाले यांना दिनांक 3/7/2025 रोजी नवीन दरपत्रक जारी करण्याच्या नोटीस जाहीर सूचना केल्या. त्यामध्ये नमूद केले होते की दिनांक 1/7/2025 पासून दैनिक बाजार वसुलीमधील बंदिस्त दुकाने, गळे, ओटे यांना 100 रुपये, रेगडीवाले, फेरीवाले यांना 50 रुपये याप्रमाणे नवीन दर लागू करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्या. त्यामध्ये नोटीसबाबत आक्षेप घेण्यासाठी दिनांक 4/7/2025 रोजी नगर परिषद येथे येऊन आक्षेप नोंदवण्याबाबत नमूद केले. त्यानुसार भाजी बाजारातील सर्व अडते व्यापारी यांनी एकत्र येऊन मुख्याधिकारी यांना घेराव घालून नोटीसबाबत आक्षेप केले नोंदवण्यात आला व नवीन लागू केलेले दर आम्हाला मान्य नसल्याचं सांगितले. त्यावेळी अडते व व्यापारी यांनी मुख्याधिकारी यांना धारेवर धरत भाजी बाजार मंडीतील समस्यांचा मोठा सामना करावा लागतो, ज्यामध्ये घनकचराची विल्हेवाट लावणे, पाण्याची शुद्ध पाणी कायमस्वरूपी सुविधा पुरवणे, शौचालय, प्रसाधनगृह उपलब्ध असून त्याची साफसफाई केली नसल्याचे ते वापरण्यायोग्य करणे, सफाई कर्मचारी यांच्याकडून दररोज घनकचरा गोळा करून सफाई करणे, पावसाळ्यामध्ये पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करणे व इतर अडते व्यापारीकरिता पुरवण्यात याव्या व बाजार मंडीतील समस्या निकाली काढण्यासाठी चर्चा करून अडते व्यापारी यांनी केलेल्या आक्षेपबाबत अखेर चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. यावेळी व्यापारी अडते संघटनेचे अध्यक्ष शेख हनीफ, उपाध्यक्ष सहेबाज आफताब यांच्यासह मोहम्मद हारून, हमीद जमदार, नितीन ढगे, हिदायत खान, मोहम्मद हरीश, आशिक, रमेश ढगे, साजिद आफताब, सईद तन्वीर, सहूर अहमद, मोहम्मद फारूक, सईद कलम, रामदास लवरे, इम्रान दौला, सहेजड आफताब यांच्यासह मोठ्या संख्येने अडते व्यापारी यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जिक्रुल्लाह खान, जळगाव जामोद, बुलढाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.